तुम्ही एकरी 50 क्विंटल उत्पादन हमखास घेणार आहात. आजच्या घडीला मार्केट रेट 2000 पेक्षा कमी मिळतच नाही. मग 2000 रुपये प्रति क्विंटल जर 50 क्विंटल एका एकरामध्ये तुम्ही मक्याचं उत्पादन घेतलं तर एका एकरामध्ये 1.25 लाख रुपये तुम्हाला मिळतील. आणि खर्च जर बघितला तर मॅक्झिमम 30,000 पेक्षा जास्त येणार नाही. म्हणजे निव्वळ नफा हा शेतकऱ्यांना 90 ते 95 हजार रुपये मिळणारच आहे.
जे कणीस निघतंय त्याचं वजन जास्तीत जास्त किती असतं चिनी पद्धतीने लागवड केल्यावर?
वजन आता ज्यावेळी आपण नॉर्मल लागवड करतो त्यावेळी आपण 25 ते 26 हजार प्लांट पॉप्युलेशन आहे, म्हणजे रोपांची संख्या एकरी 25 ते 26 हजार आहे. 100 ग्राम जर कणसाचं वजन भरलं तर तो 25 क्विंटल निघतो.
बरोबर बरोबर
एखादा शेतकरी आहे की तो 30 क्विंटल पर्यंत गेलाय, म्हणजे तो 100-125 ग्राम पर्यंत त्याचे एका कणसामध्ये दाणे भरले.
बरोबर
आपल्या इथं रोपांची संख्या आहे 34,000. कॅल्क्युलेशनसाठी धरले तर 35,000 धरा, 35,000 गुणिले 150 ग्राम एका कणसामध्ये वजन भरतं की जे आपलं 50 ते 51 क्विंटल पर्यंत उत्पादन जातं.
बरोबर.
तेच काय काय ठिकाणी आमचं 200 ग्राम पर्यंत भरलेलं आहे, जे 68 ते 70 क्विंटल एकरी उत्पादन आलंय. चांगलं एकच कणीस येतं की जे 200 ग्राम पर्यंत दाणे देतं.
त्याचं मार्केट आणि उत्पादन याचं गणित थोडंसं तुम्ही सांगू शकता का?
निश्चित.